Ichalkaranji येथे बहुजन पॅथर सेनेचा 2025 वार्षिक कार्यकर्ता स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. बहुजन पॅथर सेनेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष श्री मारुती साबळे यांच्या Kolhapur जिल्हा तथा सांगली जिल्हा दौऱ्यादरम्यान या कार्यक्रमाचे आयोजन माननीय श्री सुभाष तुपे सर यांनी केले होते. या दौऱ्यादरम्यान राज्य उपाध्यक्ष श्री मारुती साबळे सर हे विविध शाखेस भेट देत होते. दरम्यान समाजातील काही कामासंदर्भातली माहिती आणि अडचणी जाणून त्यांचे मार्गदर्शनही करण्यात आले. ते मेळावा कार्यक्रमात दरम्यान श्री मारुती साबळे यांनी संघटनेचे महत्त्व सांगताना म्हणाले की संघटनेमध्ये प्रमुखांनी 6 घटक महत्त्वाचे असतात. अभ्यासू कार्यकर्ता, चांगले संघटक बनवणारा कार्यकर्ता, चांगल्या वेळेचा नियोजन आखणारा कार्यकर्ता, दिलेल्या कामाचे योग्य नियोजन आखणारा कार्यकर्ता, यापैकी ज्याला काहीच येत नाही त्यांनी गप्प राहावे, हा कार्यकर्ता फार महत्त्वाचा असतो. याशिवाय Ichalkaranji शहरातील खंडित पाणी पुरवठा तथा Kolhapur जिल्ह्यातील वाढणारे गुन्हेगारी क्षेत्र यावर त्यांनी प्रामुख्याने माहिती दिली. तर पुणे जिल्हा उपाध्यक्ष सौ मनीषा घोडेराव यांनी तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज अशा अनेक महामानवाबद्दल आपले विचार मांडले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले या Kolhapur जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या कार्यकर्ता स्नेह मेळाव्यामध्ये मला आमंत्रित केल्याबद्दल सौ मनीषा घोडेराव यांनी संस्थेच्या अध्यक्षा सौ निशाताई गणेश बचुटे यांचे विशेष आभार व्यक्त केले. यावेळी बहुजन पॅथर सेनेची सुरू असलेली अविरत कार्य ज्या प्रसारमाध्यमातून समाजासमोर मांडले जातात ते Satark Live News चॅनलचे सर्वेसर्वा डॉक्टर संगीताताई होत्या आणि जनतेचा अधिकार नामा News चॅनलचे संपादक श्री संदीप पाटील यांना सन्मानपत्र तथा पुष्पगुच्छ देऊन संस्थेचे अध्यक्ष सौ निशाताई बचुटे आणि राज्य उपाध्यक्ष श्री मारुती साबळे यांच्याकडून सत्कार करण्यात आला. तर डॉक्टर प्रवीण आवळे, सविताताई मोरे आणि संतोषी ताई होनमोरे यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा गौरवही करण्यात आला. तसेच इतर पदाधिकारी यांचीही निवडपत्र देऊन गौरव करण्यात आला. बहुजन पॅथर सेनेचे सर्वेसर्वा सौ निशाताई बचुटे, राज्य महिला सचिव सौ सविताताई मोरे, पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्ष सरस्वतीताई चौगले, प्रकाश खैरमोडे, सांगली जिल्हा महिला अध्यक्ष प्रमोदिनी कांबळे, पश्चिम महाराष्ट्र महिला सचिव सुवर्णा धनवडे, राज्य कार्याध्यक्ष सोहेल जागीरदार इत्यादी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा आमचे Satark Live News सोबत आमचे प्रतिनिधी श्री नागेश हजारे.